हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तर मेथीच्या दाण्यांचा आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मेथीचे दाणे म्हणजे आपल्या केसांसाठी वरदानच. तर बघा, मेथीचे दाणे असतात ना, तर ते मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी अशी पेस्ट बनलेली होती मस्त अशी. आपल्या केसांना हेअर मास्क मी केसांच्या रूटला सुद्धा लावणार आहे. मेथीचे दाणे आहेत ना, ते केसांसाठी वरदान म्हणजे केस खूप लांब होतात. तर ज्यांच्या केसामध्ये डॅन्ड्रफ झाला असेल तर ते सुद्धा नाहीसे होतात. आणि केस गळती तर इतकी वाढलेली आहे ना, खूप प्रचंड प्रमाणात केस गळती वाढलेली आहे आणि त्याच्यावरतीही मेथीचे दाणे म्हणजे वरदानच आहे. तुम्ही एकदा ही रेमेडी ना ट्राय करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणारच. एकदा नक्की ट्राय करून बघा. मी खूप दिवसापासून मेथीचे दाणे आहेत ना, तर ते वापरत आहे वेगवेगळ्या पद्धतीने. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओसुद्धा खूप सारे अपलोड केलेले आहेत आणि मला त्याचा फायदासुद्धा झालेला आहे. एकदा तुम्ही वापरला ना तर तुम्हाला सुद्धा सवय होऊन जाईल मेथीच्या दाण्यांची. तर मेथीच्या दाण्यांचा हा हेअर मास्क मी वापरलेला आहे, तो सुद्धा इतका छान झालेला आहे हेअर मास्क. केस सिल्की सॉफ्ट शायनी बनण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा वापर केला जातो. मेथीचे दाणे हे वरदानच आहेत. मेथीच्या दाण्याच्या अशा पद्धतीने मी पेस्ट बनवलेली होती, रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी मिक्सरमध्ये घालून पेस्ट एक छान अशी बनवून मी एका कपड्यामध्ये, जास्त कपडा जाड घ्यायचा नाही, थोडासा पातळ असला पाहिजे, म्हणजे आपली पेस्ट आहे ना ती आपल्या चांगल्या प्रकारे मिळू शकेल अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर डॅन्ड्रफ झाला असेल तर दह्याचा वापर तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मेथीचे दाण्यांचं जे तेल असतं ना, तर ते मी तुम्हाला दाखवते, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. किंवा व्हिटॅमिन ईचे टॅबलेट्स असते ना, तर ती सुद्धा येते म्हणजे तुम्ही टाकून घ्या, त्याच्याने सुद्धा खूप छान असा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तर अशा पद्धतीने मी पेस्ट आहे ना ती बनवलेली होती. तुम्ही बघू शकता किती छान आपली पेस्ट बनलेली आहे. जसं की हेअर स्पा करतो आपण, जशी पेस्ट बनते ना तशा पद्धतीची पेस्ट बनली होती. इतकी छान पेस्ट बनली होती ना, खूप छान. आणि केस इतके वॉश केल्यानंतर इतके छान सॉफ्ट सिल्की झालेले माझे, खूप छान झालेले. तर तुम्ही अशा पद्धतीचं जे हेअर मास्क आहे ना, तर तुम्ही ट्राय करू शकता आणि तुमच्या केसामध्ये फरक तुम्ही स्वतः बघू शकता किती छान झालेला आहे. तर ही रेमेडी आहे ना, तुम्ही महिन्यातून 3 वेळा किंवा 4 वेळा करू शकता. तुमच्या केसामध्ये हळूहळू ना तुम्हाला स्वतःच रिझल्ट भेटेल. आणि तुम्ही ही जी रेमेडी आहे ना, तुम्ही 1 तास अर्धा तास असं आपल्या हेअरवरती ठेवून घेऊ शकता. नंतर हेअर वॉश करून घ्या, तुमच्या केसामध्ये तुम्ही रिझल्ट बघू शकता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ओल्या केसामध्ये कधीही कंगवा फिरवायचा नाही किंवा विंचरायचं सुद्धा नाही, कारण कंगव्यामध्ये खूप सारे केस येतात आणि खूप गळती होते केसांची. त्यामुळे तर याच्यामध्ये मी दही ॲड केलं होतं. ज्यांच्या केसामध्ये डॅन्ड्रफ झालेला आहे ना, तर त्यांनी याच्यामध्ये दही ॲड करा आणि अप्लाय करा आपल्या रूटला. तर एकदाच तुम्ही जर वापरला ना तर तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट भेटणारच आहे. खूप छान याचा रिझल्ट आहे. ही पेस्ट आहे ना तर तुम्ही अप्लाय करून याच्यावरती शॉवर कॅप किंवा तुमच्याकडे शॉवर कॅप नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी असते ना तर ती बांधून घ्या. कारण हे जी पेस्ट आहे ना जर केसांना आपल्या चिपकून राहिली, ड्राय झाली तर ना हेअर वॉश करताना केस तुटू शकतात. त्यामुळे स्टीमसुद्धा मिळते आपल्या केसांना, हीट मिळते, त्याच्याने केस आपले खूप छान होतात, सिल्की होतात, सॉफ्ट होतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.